सोमवार 13 जानेवारी महाकुंभमेळ्याचा पहिला दिवस. 26 फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्रीला या कुंभमेळ्याचा शेवट होईल. 45 दिवसांचा या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग असणार आहे. भारताची सध्याची लोकसंख्या पाहिली तर 140 कोटींच्या आसपास आहे. पण भारताच्या लोकसंख्येच्या 1/4 म्हणजे जवळपास 40 कोटी लोक पुढच्या 45 दिवसात प्रयागराज इथे येतील असा अंदाज आहे. प्रयागराजमध्ये एक मिनी इंडिया तयार होईल असं म्हटलं जात आहे. इतके सगळे लोक एका ठिकाणी जमणार म्हणजे आर्थिक व्यवहार आले. लोकांच्या राहण्यापासून, खाण्यापासून ते येण्या-जाण्यापर्यंत सगळा खर्च आणि त्याच्याशी संबंधित उलाढाल आलीच. लोकांच्या सेवा आणि सुविधांसाठी हॉटेल्स, वाहतूक, सुरक्षा या कारणासाठी उत्तर प्रदेश सरकारकडून तब्बल 6,990 कोटींचं बजेट जाहीर केलंय. यातून सरकारलाही मोठा रेव्हेन्यू मिळेल असं सांगितलं जातंय. भारतासह जगभरातल्या विविध कंपन्यांनी इथे मार्केटिंगसाठी मोठ्या प्रमाणात पैसा लावलाय. पण महाकुंभमेळ्यातील ही आर्थिक उलाढाल कशी असेल, सरकारकडून जाहीर झालेल्या बजेटमधून काय योजना पुरवल्या जाणार आहेत, सरकारला या सगळ्यातून कसा आणि किती रेव्हेन्यू मिळेल, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी महाकुंभमेळ्यासाठी सरकारने जाहीर केलेल्या बजेटबद्दल बोलू. तब्बल 144 वर्षांनी भरत असलेल्या या मेळ्याचं ऐतिहासिक महत्त्वही मोठं आहे. त्यामुळे भारतातलेच नाही तर अवघ्या देशभरातले भाविक या कुंभमेळ्यासाठी आतुर होते. या कुंभमेळ्याला 40 कोटींच्या आसपास लोक येतील असा अंदाज बांधला जातोय. हा आकडा 45 ते 50 कोटींच्या घरात जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. रोज 90 लाखांच्या आसपास लोक प्रयागराजमध्ये येतील असं सांगितलं जातंय. इतिहास बघितला तर कुंभमेळ्याला श्रद्धा आणि व्यापार यांचाही मेळ होतो असं सांगितलं जातं. 2013मध्ये प्रयागराज इथे भरलेल्या कुंभमेळ्याने तब्बल 12,000 करोडचा रेव्हेन्यू निर्माण केला होता. तर जवळपास 6 लाख लोकांसाठीची रोजगार निर्मिती कुंभमेळ्यात झाली होती. 2019च्या अर्ध कुंभमेळ्याने अर्थव्यवस्थेत 1 लाख कोटींच्या आसपास हातभार लावला होता. 2025च्या कुंभमेळ्यातून सरकारला टॅक्स, रेंटल्स आणि सर्व्हिस चार्जेसच्या माध्यमातून 25,000 कोटींचा रेव्हेन्यू मिळेल असा अंदाज आहे. याच पार्श्वभूमीवर स्वच्छता, सुरक्षा आणि भाविकांच्या सोयीसाठी उत्तर प्रदेश सरकारकडून 6,990 कोटी रुपयांचं बजेट जाहीर करण्यात आलंय. 2019मध्ये सरकारकडून कुंभमेळ्यासाठी जवळपास 3,700 कोटींची गुंतवणूक करण्यात आली होती. या वर्षीच्या बजेटमधून सरकारने जवळपास 549 योजना जाहीर केल्या. जवळपास 1.5 लाखांच्या आसपास टेंट्स, त्यात राहणाऱ्या लोकांसाठी 3,000 किचन्स, 1,45,000च्या आसपास रेस्ट रूम्स आणि 100च्या आसपास मोठ्या पार्किंग लॉट्सची सोय प्रयागराजमध्ये करण्यात आली आहे. लोकांना राहण्यासाठी तयार करण्यात आलेल्या 1.5 लाख टेंट्सपैकी सुपर डिलक्स टेंटमध्ये राहण्यासाठी एका व्यक्तीला 18 ते 20 हजार रुपये द्यावे लागतील, तर प्रीमियम रूममध्ये एक रात्र राहण्यासाठी दोन व्यक्तींना तब्बल लाखभर रुपये मोजावे लागणार आहेत. नदी किनारी देखील काही टेंट्स लावण्यात आलेले आहेत. याची तयारी जवळपास 9 महिने आधीपासून केली असल्याचं सांगितलं जात आहे.
आता हे टेंट्स किंवा होमस्टे चालवणारे लोक सांगतात की त्यांच्याकडे जवळपास एका महिनाभराचं बुकिंग झालंय. राहण्याच्या व्यतिरिक्त दुसरी मोठी उलाढाल आहे ती फूड कोर्ट संबंधात. RR hospitality private limited या कंपनीने कुंभमेळ्याच्या ठिकाणी फूड कोर्ट चालवण्यासाठी तब्बल 12 ते 13 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. कुंभमेळ्याच्या ठिकाणी जवळपास 25 ठिकाणी फूड कोर्ट आहेत. त्यातल्या 14 ठिकाणी या कंपनीचे फूड कोर्ट आहेत, ज्यात 500पेक्षा जास्त कामगार काम करतायत. संगम परिसराजवळील फूड कोर्टवर 1.23 कोटी रुपयांच्या बोलीनंतर त्यांना सर्वात महागडा फूड कोर्ट मिळाल्याचं पुढे आलंय. डॉमिनोज, स्टारबक्स, कोका कोला अशा इंटरनॅशनल ब्रँड्सना सुद्धा या फूड कोर्ट्समध्ये हजेरी लावली आहे. सांगायचा मुद्दा असा की खाण्यापासून राहण्यापर्यंत ते पूजेसाठी लागणारी फुलं आणि पूजेच्या साहित्यापर्यंत सगळ्या गोष्टीतून उत्तर प्रदेशच्या आणि पर्यायाने भारताच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. आता सरकारने या सगळ्यात मोठी गुंतवणूक केली असली तरी सरकारला यातून कसा रेव्हेन्यू मिळणार तेही पाहूयात. सरकारचा पहिला रेव्हेन्यू सोर्स असेल टॅक्स. इथे येणाऱ्या लोकांच्या राहण्याच्या, खाण्यापिण्याचा खर्च जितका जास्त तितका सरकारला मिळणारा GST जास्त. दुसरा सोर्स असेल रेंटल्स. खाजगी कंपन्या, मग ते हॉटेल्स असो, फूड कंपन्या असो, त्यांच्या बिझनेससाठी सरकारकडून जमीन भाड्याने दिली जाईल. यातून सरकारला पैसा मिळणार आहे. तसंच सरकारने मागच्या 9 ते 10 महिन्यात टेंट्स आणि होमस्टे बनवले ते देखील भाड्याने देऊन सरकार त्यातून पैसा कमवताना दिसतंय. सरकारला महाकुंभमेळ्यातून पैसे कमावून देणारा तिसरा सोर्स म्हणजे सर्व्हिस चार्जेस. यात प्रवास, तिकीट्स, पार्किंग आणि मेंटेनन्स अशा सेवांचे चार्जेस येतात. तसंच महाकुंभमेळ्याच्या ठिकाणी आपली दुकानं लावणाऱ्या लोकांना विक्रीचं, दुकान मांडण्याचं परमिट, लायसन्स घ्यावे लागतील. यातूनही सरकारला रेव्हेन्यू मिळेल. आता या रेव्हेन्यूचा किती लोकांना आणि कसा फायदा होणार आहे ते देखील पाहू. या महाकुंभमेळ्यात फेरीवाले असतील, कलाकार असतील किंवा छोटे मोठे व्यापारी असतील, असं सांगितलं जाते की एरवी हे लोक 6 महिन्यात जितकी कमाई करतात तितकी कमाई या येत्या 45 दिवसात होईल. या महाकुंभ मेळ्यामुळे तब्बल 45,000 कुटुंबांना रोजगार मिळेल. आता यात केवळ उत्तर प्रदेशातल्या लोकांनाच फायदा होतो असं नाही. लोक जेव्हा महाकुंभमेळ्याच्या निमित्ताने येतील तेव्हा अर्थात आसपासच्या काशी, मथुरा, अयोध्या, वाराणसी अशा ठिकाणांना देखील भेट देतील. या पर्यटकांच्या येण्याने या ठिकाणच्या लोकांनाही बूस्ट मिळेल. महाकुंभमेळ्याच्या निमित्ताने अर्थव्यवस्थेवर जवळपास 2 लाख कोटी रुपयांचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. दरवेळचा कुंभमेळा हा देशासाठी अधिक फायदा देणारा आणि अर्थव्यवस्थेला जास्त भर देणारा ठरलाय. यावर्षी प्रयागराजमध्ये होत असलेल्या महाकुंभमेळ्यामुळे पुढील 1.5 महिन्यासाठी तरी गंगाकाठचा प्रत्येक इंच हा धार्मिक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा असेल. अगदी इंटरनॅशनल ब्रँड्सनी सुद्धा इथे 100 ते 200 कोटी रुपयांची उलाढाल करण्याचं टार्गेट ठेवल्याचं बोललं जात आहे. थोडक्यात महाकुंभमेळा हा धार्मिक पर्वणी म्हणून महत्त्वाचा असेल, पण स्थानिक फुलवाल्यापासून ते डॉमिनोजपर्यंत इथे होणारी उलाढाल ही जवळपास 2 लाख कोटींची असणार आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्याही या सोहळ्याला महत्त्व प्राप्त झालं आहे. तुम्हाला कुंभमेळ्यातल्या या आर्थिक उलाढालीबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.